पक्ष, पक्ष कार्यकर्ते हे सगळं तुम्ही बाजूला ठेवून आता महाराष्ट्राला पुन्हा वळणावर आणणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी सगळ्या पक्षांच्या सगळ्या लोकांना विनंती आहे की तुम्ही आता पहिलं महाराष्ट्राची जी संस्कृती होती त्याला पुन्हा नीट करा, महाराष्ट्राचे जे राजकारण होतं त्यांना पुन्हा नीट करा आणि हे सगळे पक्ष भाऊ भाई अमुक तमुक ताई सगळ्यांना बाजूला ठेवून आता पहिलं महाराष्ट्राला वळणीवर आणा याची अशी मी तुम्हाला विनंती करते. आणि त्यासाठी जर आता चोवीस तासात त्यांचा राजीनामा झाला नाही तर मी उद्या अमित शहांची भेट घेणार आहे, कारण अजित पवार सुद्धा अमित शहा यांना भेटायला गेले होते आणि त्यांची बाजू त्यांनी सांगितली, तर खरी बाजू काय याचे सगळे पेपर घेऊन मी अमित शहांना त्यांच्या ऑफिसमध्ये आता ईमेल देखील पाठवलाय, त्यांची वेळ मागितली आहे. उद्या दिल्लीला जाऊन मी त्यांची भेट जर त्यांनी दिली, नाही दिली तर त्यांच्या ऑफिसच्या बाहेर जाऊन बसणार आहे जोपर्यंत भेट मिळत नाही तोपर्यंत.
anjali damania यांनी आत्तापर्यंत जेवढी राजकीय विधानं आणि आरोप केले, एकाही राजकीय आरोपाचा आजतागायत त्यांनी पाठपुरावाही केला नाही आणि त्यांनी जेवढे जेवढे आरोप आजपर्यंत केले ते एकही सिद्ध झाला नाही. दुसरी गोष्ट, प्रेस बोलवणं, ऐकीव माहितीवरती बेछूट आरोप करायचे आणि एखाद्या व्यक्तीचं राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करायचं, हे anjali damania यांचं रुटीन प्रॅक्टिसमधलं काम आहे. कोणाच्या तरी सांगण्यावरून कोणावर तरी आरोप करणं, त्याच्यामुळे मला दाट शंका आहे ती हे कॉन्ट्रॅक्टचं काम चालू आहे. यामध्ये anjali damaniयांकडे जे काही पुरावे आहेत ते पुरावे त्यांनी घ्यावेत. याच्यासाठी एस आय टी आहे, एस आय टीकडे जावं, ते पुरावे एस आय टीकडे द्यावेत आणि त्याचा पाठपुरावा करावा. त्यांनी ज्या पद्धतीने मी वॉर्निंग देते हा शब्द वापरला त्याचा मी निषेध करते. आज संविधान दिन आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मला घटना दिली. या प्रत्येक वेळेस एखाद्या गोष्टीचा आरोप करतात, स्वतःच इन्व्हेस्टिगेशन केल्यासारखं न्यायाधीश बनतात आणि स्वतःच त्याची उत्तरं देतात. त्यांचा ना शासनावरती विश्वास आहे, ना प्रशासनावरती विश्वास ठेवतात, ना माननीय न्यायालयावरती विश्वास ठेवतात. त्याच्यामुळे मला त्यांना आवर्जून सांगायचं आहे, वॉरंट या मी ज्या पद्धतीची तुम्हाला वॉर्निंग देते हे शब्द त्यांनी वापरलेले आहेत तर ते अत्यंत चुकीचे आहेत. महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे, त्यांच्या कोणत्याही वक्तव्याला गांभीर्याने घेत नाही.